या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. डोंबिवलीमध्ये अतिशय धक्कादायक एक बाब घडलेली आहे. डोंबिवलीमध्ये साप चावल्यामुळे एका चार वर्षाच्या मुलीचा आणि तिच्या मावशीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. उपचारादरम्यान मुलीची मावशी जी चोवीस वर्षांची होती तिचा सुद्धा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. योग्य उपचार न दिल्यामुळे मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केलाय. शास्त्रीनगर रुग्णालयाच्या कारभारावर त्यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. नातेवाईकांनी शास्त्रीनगर आरोग्य अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये ठिय्या सुद्धा मांडला. साप चावल्यानंतर जी वॅक्सिन दिली जाते ती वॅक्सिन त्यांच्याकडे उपलब्ध नव्हती म्हणून या दोघींचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईक करतायत. यामध्ये एक चार वर्षांची मुलगी तर तिची मावशी चोवीस वर्षांची होती. त्या दोघींचा मृत्यू मृत्यू झालेला आहे आणि यामध्ये जी मावशी आहे तिचा पुढच्या महिन्यात विवाह सुद्धा होता. त्यामुळे याबाबत हळहळ व्यक्त केली जाते आणि एकूणच या कारभारावर लक्ष केंद्रित करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी या कुटुंबाने केली आहे.
एक साप चावायचं, साप चावल्यानंतर जी वॅक्सिन असते ती वॅक्सिन यांच्याकडे अवेले उपलब्ध नव्हती, म्हणून आमच्या दोन मुली गेलेल्या, एक चार वर्षाची आणि एक चोवीस वर्षे. चोवीस वर्षाच्या मुलीचं पुढच्या महिन्यात लग्न होतं. काय आमच्यावरती बितली असेल ते आम्हाला माहिती आहे. ह्या संड झालेल्या अधिकाऱ्यांना काही त्याचं काय काही पडलेलं नाही आहे.
बोरिवली स्टेशनवर साडेचार लाख रुपयांची लूट करण्यात आली आहे. बोरिवली जीआरपी कडून सहा आरोपींना यात अटक करण्यात आली. आरोपींकडून दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये रोख जप्त करण्यात आलेली आहे. या दरम्यान या संदर्भातला एक सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलेला आहे. बोरिवली स्टेशनवर साडेचार लाख रुपयांची ही लूट करण्यात आली. या टोळीला पोलिसांनी आता जेरबंद केलंय. अकरा तारखेला संध्याकाळी चार वाजण्याच्या दरम्यान फिर्यादी आहे त्यांनी जे पैसे घेऊन आलेले होते त्यांचे पैसे चार ते पाच अज्ञात लोकांनी जबरदस्तीनं खेचून बॅग फाडून त्यातून लंपास केले होते आणि त्यानंतर याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. कोल्हापुरातील फुलेवाडी फायर स्टेशनचं बांधकाम सुरू असताना स्लॅब कोसळला. या स्लॅब खाली सहा जण अडकले. या सगळ्यांना बाहेर काढण्यात यश आलंय, तर एकाची प्रकृती यामध्ये गंभीर आहे. रात्रीच्या अंधारात कोल्हापूर महापालिकेच्या फुलेवाडी फायर स्टेशनच्या नूतन इमारतीचा स्लॅब टाकण्याचं काम सुरू होतं आणि यावेळी स्लॅब कोसळून हा अपघात झाला. ताबडतोब रेस्क्यू ऑपरेशन इथे सुरू करण्यात आलं. ग्राउंड मॅनेजमेंट आणि ट्रॅफिक डायव्हर्शन सुद्धा चालू करण्यात आलं. त्यानंतर जखमींना तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी सुद्धा दाखल करण्यात आलाय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. मीरा रोडच्या जेपी नॉर्थ गार्डन सिटी या सोसायटीमध्ये गरब्यादरम्यान एक अतिशय किळसवाणा प्रकार झालाय. यामध्ये अंडी फेकल्याचा प्रकार घडलाय. रहिवासी दांडिया खेळत असताना सोळाव्या मजल्यावरून अंडी फेकण्यात आल्याचा आरोप करण्यात आला. यानंतर घटनास्थळी गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. जाणीवपूर्वक हा प्रकार करण्यात आला असून या प्रकरणी इमारतीमधील रहिवासी मोहसिन खान याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. धार्मिक भावनेला धक्का देऊन जमावाला व्यत्यय आणल्याचा गुन्हा पोलिसांनी नोंदवलेला आहे. या प्रकरणी अद्याप जी कारवाई आहे ती ठोस करण्यात आलेली नाही, त्यामुळे लवकरात लवकर ही कारवाई करण्यात यावी अशी नागरिकांनी मागणी केलेली आहे. मोहसिन खान नावाच्या इसमानं या ठिकाणी अंडी फेकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी शिवसेना शिंदे गटाचे शाखा प्रमुख महेश शिंदे आणि तिथल्या रहिवाशांनी काशीमीरा पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि गुन्हा दाखल केला. मोहसिन खान त्याला पोलिसांनी नोटीस सुद्धा दिली आहे आणि आज सकाळी हजर राहून त्याची पुढील कारवाई जी आहे ती पोलीस करीत आहेत. नाशिकमध्ये मुसळधार पावसानं सर्वत्र हाहाकार माजवलाय आणि याच पावसामुळे टाळकुटेश्वर मंदिर परिसरामध्ये आज एक भीषण अपघात घडलाय. पाण्याचा प्रवाह इतका वेगवान झाला की एका रिक्षासह रिक्षा चालक थेट पाण्यामध्ये वाहून गेला. परिसरातील नागरिकांनी तातडीने ही घटना स्थानिक प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली. जीवनरक्षक दल आणि अग्निशमन विभाग यांची पथकं घटनास्थळी दाखल झाली. शोधमोहीम हाती घेण्यात आली आणि अखेर काही तासांच्या प्रयत्नानंतर रिक्षा चालकाचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात यश मिळालं. या घटनेनंतर परिसरात एकच हळहळ व्यक्त केली जाते. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पावसाळ्यामध्ये नदी नाले आणि प्राण्याच्या प्रवाहाजवळून जाताना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन सुद्धा प्रशासनाकडून करण्यात आलंय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.